आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, हिरव्या हिरव्या सुरावलीचा.
नमस्कार सर्वांना. आज रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथील इयत्ता तिसरीचे विद्यार्थी हजेरीसाठी एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणार आहेत. चला तर मग पाहूया. बघा, तुम्हाला काय करायचंय? मी हजेरी घेताना तुम्ही काय म्हणता? यस टीचर बोलता की नाही? तर आता यस टीचर न बोलता काय करायचं? तुम्हाला पाठांतर असलेली एक काय करायची स्पेलिंग मला रोज हजेरी घेताना सांगायची. करायची सुरुवात?
हो.
ओके, चला हजेरी द्या. रियांश.
TIGER tiger, tiger means वाघ.
आदित्य.
RED red, red means लाल.
अथर्व.
BOY boy means मुलगा.
साहिल.
RABBIT rabbit, rabbit means ससा.
रितेश.
COW cow means गाय.
जीत.
DEER हिरण, डिअर मीन्स हरिण.
समाधान.
GOAT goat, goat means बकरी.
समाधान.
DOG Dog means कुत्रा.
Tejas. ज्योती.
COCONUT coconut, coconut means नारळ.
ओवी.
VIOLET violet, violet means जांभळा.
साक्षी.
BLACKBOARD blackboard, blackboard means फळा.
अंजुम.
BLUE blue, blue म्हणजे निळा.
काजल.
CUSTARD APPLE custard apple म्हणजे सीताफळ.
चेतना.
BALL ball, ball means चेंडू.
शिवन्या.
BAT bat, bat means bat.
Siddhi.
BOOK book, book म्हणजे पुस्तक.
मरियम.
PAPAYA papaya, papaya means papaya.
Pranali.
PINK pink, pink म्हणजे गुलाबी. CD.
Gulfiza.
CAT cat
Very good. आवडला का तुम्हाला हा उपक्रम?
हो.
आता यापुढे हजेरी देताना नेहमीच काय करायचं आहे? रोज एक नवीन स्पेलिंग पाठांतर करायची आणि मला सांगायची आहे. पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया नव्या उपक्रमासह. तोपर्यंत धन्यवाद.